नाही, प्रशांत दादा माझे चांगले मित्र आहेत, ते काही लपून राहत नाही, कारण माझी मैत्री ठराविक लोकांची होती, जास्त लोकांची पुण्यात म्हणते, त्यातला एक माझा एक मित्र आहे. आणि प्रशांत भाऊ, प्रशांत दादा ज्या पद्धतीनं गेल्या कित्येक वर्ष काम करतो, कार्यकर्ता, लढणारा कार्यकर्ता, रस्त्यावर येणारा कार्यकर्ता, पुणेकरांची जाण असलेला कार्यकर्ता, हा ज्या वेळेला असे काय निर्णय घेतील ते त्यांनी निर्णय घेताना दहा वेळा विचार केला पाहिजे, अनेक मान्यवरांचा सत्कार त्यांनी सल्ला घेतला पाहिजे आणि सगळ्यांशी बोलून त्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे. झटकीपट निर्णय घेणं राजकारणामध्ये त्रासदायक होतो आणि गतिरोधक अनेक ठिकाणी, कुठल्याही पक्षात आपण काम करायचं तर गतिरोधक असतात आणि ते गतिरोधक ओलांडता ओलांडता आपले दिवस निघून जातात. ती वेळ नाही येता ह्या पक्षामध्ये त्यांनी काम केलं. पवार साहेबांनी त्याला त्यांना एवढं प्रचंड प्रमाणे ताकद दिली. थोडे कौटुंबिक थोडं असतंच, पण ह्या घरातून उठून त्या घरात गेल्यानंतर किती परिस्थिती वाईट असते. त्यामुळे आपलं घर सुरक्षित आहे, तिथं आपण मालकासारखं राहतो, परिवारासारखं राहतो, तो एक अधिकाराचा भाग असतो. मग अचानक आपण जाताना त्याच्या पुढच्या पक्षात जाताना किती त्याला वेदना असतात त्या माहितीच मला आणि अनेक कार्यकर्ते, त्यामुळं दादांनी विचार करून तो निर्णय घ्यावा आणि जेणेकरून दादाचे विचार पुरोगामी विचार आहेत, पूर्वीपासून आम्ही बघितले शाहू फुले आंबेडकर विचार, त्यांच्यामध्ये त्यांनी एक चांगला निर्णय घ्यावा. फक्त आता हा निर्णय घेताना त्यांनी घाई नाही केली.
तुम्ही काय ऑफर देणार आहेत त्यांना? म्हणजे त्यांनी तर राजीनामा दिला.
मी तर कधीच कार्यकर्त्यांनी, लढणारे कार्यकर्ते ल कुठल्या पक्षात असेल तर त्यांना माझा पाठिंबा असतो, कारण ते पुणेकरांची बाजू, पुणेकरांचं हित जपतात. त्यामुळं कुठल्याही पक्षातला असतो तो पुणेकरांच्या बाजूने बोलतो, तो माझा आवडता कार्यकर्ता. शेवटी लोकशाही आणि लोकशाहीमध्ये आपण पक्षीय राजकारण करता करता आपण पुणेकरांचा विचार करून सर्व पक्षातले कार्यकर्ते कुठला असो त्याला आपण त्याला पाठिंबा किंवा मदत किंवा काय एक सपोर्ट हा आपण कायम ठेवला पाहिजे. शेवटी सगळेच पक्षांचे विचार काय पुणे शहराच्या विरोधात आहेत का, सगळ्यांचे विचार पुणेकरांच्या बाजूने. त्यामुळं पुणेकर म्हणून एक जरा सगळ्यांनी चांगले कार्यकर्ते जपले पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे, वाढवले पाहिजे आणि पक्ष हा तर भाग आहे, पण तरी कार्यकर्ता हा सगळ्याच पक्षांनी जपला पाहिजे.
अ, त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी निवडणूक लढवणार आहे, माझ्या भागामधून अ, नगरसेवक पदाची निवडणूक लढवणार आहे. त्यासाठी तुम्ही शिवसेना शिंदे गटाकडून, तुमच्या पक्षाकडून त्यांना ऑफर देणार आहात का?
नाही नाही, मी परत एकदा सांगितलं की त्यांनी पूर्णपणे विचार केला पाहिजे. हा झ निर्णय काय झटकपट घेणं हा काय एवढं काय स्वस्त निर्णय नाही, हा त्यांच्या आयुष्याची बाजी लावलेला आहे. आणि त्यामुळं त्यांनी सांगितलं माझं वय सत्तेचाळीस आहे, अजून दहा वर्ष लढणार आहे तो माणूस, आणि दहा वर्षात पाच वर्ष तर झोपणार आहे आणि पाच वर्ष त्याच्या हातात आहे. त्यामुळे त्यांनी तो निर्णय घेताना शुद्धी शुद्धी वाईट नाही हेतून बोलत, पण एक मनाला एक विचार, दहा वेळा विचारून तो निर्णय घेतला.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.